साबुदाणा किंवा भगर न भिजवता आज मी महाशिवरात्रीच्या उपवासासाठी एक मस्त अशी उपवासाची थाळी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता या थाळीमधले सगळे पदार्थ इतके टेम्पटिंग दिसत आहे, चवीला तर खूप छान झालेले आहे आणि या सगळ्या रेसिपीज करायला पण अगदी सोपी आहे. चला तर जास्त मी इथे वेळ वाया न घालवता पटकन या उपवासाच्या थाळीला सुरुवात करते. त्याआधी जे आपण इथे पकोडे तयार केलेले आहे त्याचा आवाज ऐका. बघितलं ना किती क्रिस्पी आपले हे पकोडे झाले आहे. तर याच पद्धतीने खूप साऱ्या मस्त मस्त रेसिपीज मी या थाळीमध्ये शेअर केलेल्या आहे. चला तर या थाळीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwani by sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि या थाळीला सुरुवात करण्याच्या आधी सगळ्यात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊ. त्यामध्ये मी एक इंच आलं घेतलं, दोन मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर, थोडंसं जिरे पण यामध्ये घातलं एक चमचा आणि याचं एक वाटण तयार करून घेऊ किंवा याची एक पेस्ट म्हणा किंवा भरड म्हणा तर ही करून घेऊ. हे इथे मी मिक्सरला बारीक करते, तुम्ही पाट्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकता. आता ही एक पेस्ट तयार करून घेतली की आपण सगळे पदार्थ यामधूनच करणार आहोत. आणि हो, या रेसिपीजमध्ये मी मिरची तिखट हे दोन्ही वापरलं आहे, पण यापैकी जर तुम्ही जे खात नसाल म्हणजे तिखट वगैरे जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. हे बघा, आपली मिरची, कोथिंबीर, जिरं आणि आल्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवू. सगळ्यात आधी आपण साबुदाणा भाजून घेऊ. मी इथे अर्धा कप साबुदाणा घेतला आणि तो आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. थोडासा फुटतो साबुदाणा तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तीन चार मिनिटं मी इथे साबुदाणा भाजून घेतला. आता आपल्याला हा बारीक करायचा आहे. तर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं, पेस्ट तयार करून घेतली होती, ती मी थोडीशी काढून घेतली आणि एक टेबलस्पून पेस्ट मी यामध्येच ठेवलेली आहे. आणि हा जो भाजलेला साबुदाणा आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा पहिले थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर हा बारीक करायचा आहे. साबुदाणा बारीक करताना तुम्ही यामध्ये थोडं पाणी पण घालू शकता. मी इथे अजिबात पाणी न घालता हे बारीक करून घेतलं. हे छान बारीक झालंय. मी आता या बोलमध्ये काढून घेते. दोन टेबलस्पून मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि मोठ्या आकाराचा एक किंवा मीडियम आकाराचे मी इथे दीड असा बटाटा घेतला, दोन पण घेऊ शकता. आणि याला उकडून घेतलं आणि आता मी याला किसून घेते. हे बघा, हे किसून झालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरता आपण मीठ घालू, आणि यामध्ये पाव कप पाणी घालून हे छान मिक्स करू. हे मिक्स करूनच ठेवायचं, म्हणजे यातला जो साबुदाणा आहे तो थोडंसं पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि तो सॉफ्ट होईल. इथे माझ्याकडून ती क्लिप मिस झालेली आहे, त्याच्यामुळे सॉरी. साबुदाण्याचं मी हे छान मिक्स करून बाजूला ठेवलं. आता आपण इथे भगरचा उपमा तयार करणार आहोत. त्यासाठी अर्धा कप मी इथे भगर घेतली आणि ही भगर स्वच्छ धुवून घेऊ. भगर धुणं खूप आवश्यक आहे, कारण यामध्ये भरपूर घाण असते. तुम्ही बघू शकता ही धुतल्यानंतर किती घाण पाणी निघालेलं आहे. तर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता बघा भगरचा रंग किती छान पांढरा शुभ्र झालेला आहे. आता आपण याचा उपमा तयार करायला घेऊ. त्यासाठी मी दोन टेबलस्पून तेल घेतलं. इथे मी शेंगदाणा तेल वापरत आहे, तुम्ही उपवासाला कुठलं तेल वापरता त्याप्रमाणे घेऊ शकता. तेल गरम झालं की मी सुरुवातीला शेंगदाणे तळून घेणार आहे. तर तळलेले शेंगदाणे या उपम्यासोबत खूप छान लागतात, म्हणून मी इथे थोडेसे शेंगदाणे तळून घेत आहे. इथे मी फक्त दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहे आणि जर तुम्हाला तळलेले शेंगदाणे नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. हे बघा शेंगदाणे छान तळून झाले आहे, हे मी काढून घेते. आता याच तेलामध्ये मी दोन टेबलस्पून हे जे वाटलेलं आपण तयार करून ठेवलेलं होतं, मिरचीची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालत आहे. मिरची यामध्ये कमी आहे म्हणून मी इथे दोन टेबलस्पून घालत आहे. जर तुम्हाला मिरचीच मिरचीच वापरायची असेल तर तुम्ही इथेच मिरची थोडी जास्त वापरा आणि मग नंतर तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे एक छोटा टोमॅटो असा बारीक चिरून घेतला, तो पण घातलेला आहे. बरेच जण टोमॅटो खात नाही, आमच्याकडे पण खात नाही, पण बरेच जण खातात सुद्धा, म्हणून मी इथे अगदी छोटा टोमॅटो घेतलेला आहे. नाही घातला तरीही चालेल. तो एक मिनिट परतवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये जे आपण भगर धुवून घेतलं होतं ते घालू. ते पण आपण एक मिनिट या तेलामध्ये त्याला परतवून घेणार आहोत. जेव्हा भगर आपण असं परतवतो तर ते छान मोकळं होतं, म्हणजेच आपला जो पदार्थ आहे, म्हणजे आता आज मी उपमा करत आहे तर तो छान मोकळा होतो. हे बघा या भगरला मी एक दोन मिनिटं छान परतवून घेतलं. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे, तर मी इथे अर्धा कप भगर घेतलं होतं, त्यासाठी दीड कप पाणी घालते. चवीपुरतं यामध्ये मीठ घालू. हे छान मिक्स करू आणि यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं अगदी कमी गॅसवर याची वाफ काढून घेऊ. हे बघा इथे तीन चार मिनिटं झालेली आहे आणि भगर अतिशय मस्त मऊ असं शिजलेलं आहे. तर हे बघा आपलं भगर व्यवस्थित शिजलेलं आहे. बस आता आपण गॅस बंद करू आणि याला झाकून बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण या आपल्या थाळीतले दुसरे पदार्थ करून घेऊ. आता मी इथे आपल्या थाळीतला गोडाचा पदार्थ तयार करून घेते. तर मी आज रताळे आणि बटाटे यांचा शिरा करून घेत आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून तूप घेतलं आणि रताळे जे आहे त्याचे साल काढून असे चकत्या करून घेतल्या आणि त्या पण यामध्ये घातलेला आहे. कधी कधी रेसिपी तर सुरुवात करते आणि कॅमेरा ऑन करायचंच राहून जातं, तर तसंच आत्ता पण माझ्यासोबत झालं. आणि जेव्हा मी रताळे तुपामध्ये घातले तर तेव्हा कॅमेरा ऑनच नव्हता. तर आता हे रताळे आपल्याला तीन ते चार मिनिटं अगदी कमी गॅसवर परतवून घ्यायचे. इथे माझ्याकडे एक छोटा बटाटा उकडलेला होता, तर तो पण मी यामध्येच घातलेला आहे. पण चव इतकी भारी झाली होती या हलव्याची किंवा या शिऱ्याची. तर हे रताळ्याच्या कापासोबत बटाटा कधी ट्राय नसेल केला तर एकदा नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम झाला होता हा शिरा. एक दोन मिनिटं या तुपामध्ये मी परतवून यावरती झाकण ठेवते आणि असंच आपण दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊ. त्यानंतर आता आपण आमटी तयार करून घेऊ. तर भगरच्या उपम्यासोबत आणि जे आपण पकोडे तयार करणार आहोत त्यासोबत ही आमटी खूप छान लागते. तर आज आपण शेंगदाण्याची आमटी करत आहोत. त्यासाठी मी इथे या पातेल्यामध्ये एक टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये जे आपण पेस्ट तयार करून घेतली होती मिरची, कोथिंबीर आणि आल्याची, ती दीड टेबलस्पून इथे मी घातली. यामध्ये मी अर्धा चमचा तिखट सुद्धा घालत आहे. मिरची आपण कमी वापरली आहे म्हणून मी इथे तिखट घालत आहे. आणि जर तुम्ही उपवासाला तिखट नसेल खात तर नाही घातलं तरी चालेल, मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. चवीपुरतं यामध्ये मीठ घालू आणि अगदी अर्धा मिनिटं याला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये पाव कप मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. जितकी क्वांटिटी तुम्हाला करायची असेल ना तर तितकी करू शकता. इतक्या क्वांटिटीमध्ये दोन वाटी आपली ही आमटी तयार होईल. हे शेंगदाण्याचं कूट पण मी एक मिनिटं या तेलासोबत या मसाल्यांसोबत परतवून घेते. आता यामध्ये मी दीड कप पाणी घालते आणि याला छान उकळी येऊ देऊ. हे बघा, आपल्या आमटीला छान उकळी आलेली आहे. एक दोन मिनिटं आपण याला परत उकळवून घेऊ. हे उकळतपर्यंत जे आपण रताळ्याचं शिराचं ठेवलेलं आहे तर ते बघून घेऊ. इथे मी या झाकणवर थोडंसं पाणी ठेवून दिलं, कारण तुपामध्ये हे रताळे एक दोन मिनिटं झाल्यानंतर करपायला लागतात, त्याच्यामुळे मी वरती पाणी ठेवलं. त्या पाण्याच्या वाफेमुळे हे रताळे अजिबात चिटकणार नाही किंवा करपणार नाही. आणि यातलंच मी थोडं पाणी यामध्ये घातलंय. हे छान मिक्स करू आणि याला परत झाकून दोन तीन मिनिटं वाफ काढून घेऊ. हे बघा, मी थोडं थोडं पाणी यावरती ठेवत पण आहे आणि हे गरम झालेलं पाणी यामध्ये घालत आहे, म्हणजे आपले जे रताळे आहे ना ते असे कडक होणार नाही. आता इथे हे जे रताळे आहे ते थोडेसे शिजत आलेले आहे. यामध्ये तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल किंवा वरती थोडंसं वाफेवरती पाणी ठेवलं तरी चालेल, किंवा फक्त पाव कप यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे हे जे रताळे आहे ते कडक होत नाही किंवा ते खाली चिटकत सुद्धा नाही. तर आता मी हे थोडं पाणी घातलं आणि यामध्ये पाव कपपेक्षा थोडीशी कमी साखर घालू. साखरेचं प्रमाण तुम्हाला जसं गोड पाहिजे त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आणि रताळे मी इथे पाव किलो घेतले होते.
त्यासाठी पाव कप साखर अगदी योग्य प्रमाण आहे. आता हा जो शिरा आहे ना तो थोडासा असा मॉइस्ट राहिला की जास्त छान लागतो, तर म्हणूनच मी इथे झाकून ठेवत आहे. मी परत झाकण काढून बघितलं तर इथे साखर पण छान मेल्ट झालेली आहे, त्याचा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये मी थोडेसे काजू बदाम घातले, त्यानंतर थोडीशी वेलची आपण घालू, मिक्स करू आणि आपला हा रताळ्याचा शिरा तयार आहे. आता फक्त आपल्या थाळीमधला जो शेवटचा पदार्थ आहे म्हणजे पकोडे, तर ते तळून घ्यायचे आहे. जे आपण सुरुवातीला भिजवून ठेवलं होतं त्याला अर्धा तास झालेला आहे आणि तेवढ्या वेळामध्ये जे साबुदाणा आपण बारीक करून घेतला होता तो पण चांगला फुलतो. तुम्ही थोडासा बारीक पण करून घेऊ शकता. मी इथे थोडासा मोठा ठेवलेला आहे, थोडा जास्त बारीक झाला तरीही काहीच हरकत नाही. आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि आता याचे पकोडे तयार करून घेऊ. पकोडे तयार करताना गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा आहे, कारण जोपर्यंत आपलं तेल व्यवस्थित गरम होणार नाही तोपर्यंत आपले हे पकोडे व्यवस्थित होणार नाही. तेल थंड असेल किंवा कमी गरम असेल ना तर हे जे पकोडे आहेत ते तेलामध्ये असे, अ, पसरतात आणि अजिबात ते पकोड्यासारखे दिसत नाही. तर इथे पण माझ्या सोबत पण तसंच झालेलं होतं, कारण तेल थोडंसं गरम व्हायचं बाकी होतं, त्याआधीच मी हे पकोडे टाकले होते. तेल थोडं गरम होतं पण नंतर मग मी गॅस थोडा मीडियम ठेवला जळू नये म्हणून, पण मग ते एकमेकांना चिटकले. तर सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. जोपर्यंत खालच्या बाजूनी चांगला रंग येत नाही तोपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याला अजिबात हलवायचं नाही. त्यानंतर व्यवस्थित रंग आला, थोडासा लाईट गोल्डन ब्राऊन झाले आपले हे पकोडे की त्यानंतर त्याला पलटवायचं, एक एक पलटवायचं आणि मीडियम गॅसवरती हे तळून घ्यायचे. हे बघा आपले हे पकोडे छान तळून झालेले आहे. खूप क्रिस्पी झाले होते हे पकोडे. मी तुम्हाला याचा आवाज दाखवते. तर चला इथे पकोडे पण तळून झालेले आहे, काढून घेऊ आणि आपल्या थाळीचे सगळे पदार्थ तयार आहे. आता आपण ही महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी सर्व करू. तर सर्वात आधी आपण तयार केलं होतं भगरचा उपमा. यामध्ये तुम्ही बटाटा पण घालू शकता, थोडेसे बटाट्याचे, अ, छोटे छोटे काप करायचे, जसे आपण पोह्यामध्ये वगैरे घालतो तसं पण इथे घालू शकता. त्यानंतर हे आपले क्रिस्पी मस्त असे उपवासाचे साबुदाण्याचे पकोडे. त्यानंतर शेंगदाण्याची आमटी पण मी सर्व करून घेतली आणि रताळ्याचा इथे शिरा पण सर्व करून घेतला. तर हे बघा आपली थाळी किती सुंदर दिसते आणि यातले सगळे पदार्थ चवीला इतके अप्रतिम झाले होते, एकदा नक्की ट्राय करा. आणि या थाळीसोबत तुम्ही, अ, ताक सर्व करू शकता किंवा दही वगैरे पण सर्व करू शकता. ते माझं इथे ठेवायचं राहिलं तर तुम्ही नक्की ते ॲड करा.
ऐकलं ना पकोडे किती क्रिस्पी झाले आहे ते? तर एकदा हे पकोडे नक्की ट्राय करा. चला, ही महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या थाळीमधला तुम्हाला कुठला पदार्थ आवडला हे पण कमेंट करायला विसरू नका. या सगळ्या रेसिपीज आवडल्या असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.